हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामंदी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामंदी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय. आया बाया सांगत होत्या होतो जवा तान्हा. आया बाया सांगत होत्या होतो जवा तान्हा. दुष्काळात मायेच्या माझ्या आटला होता पान्हा. पिठामंदी, पिठामंदी, पिठामंदी पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामंदी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय. कान्या काट्या वेचायला माय जाई रानी. कान्या काट्या वेचायला माय जाई रानी. पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. काट्या कुट्या, काट्या कुट्या, काट्या कुट्यालाही तिचं मानत नसे पाय, तवा मले काट्यामंदी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामंदी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय. बाप माझा रोज लावी मायेच्या माग टुमन. बाप माझा रोज लावी मायेच्या माग टुमन. बास झालं शिक्षण आता घेऊ दे हाती काम. शिकून शान, शिकून शान, शिकून शान कुठं मोठा मास्तर होणार हाय, तवा मले मास्तरमंदी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामंदी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय. दारू पिऊन माई मारी जवा माझा बाप, दारू पिऊन माई मारी जवा माझा बाप, थर थर कापे आन लागे तिले धाप. कसायाच्या, कसायाच्या, कसायाच्या दावणीला बांधली जशी गाय, तवा मले गाईमंदी दिसते माझी माय रे, दिसते माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामंदी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय. बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यालं पाणी, बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यालं पाणी. सांग म्हणे राजा तुझी कवा येईल राणी. भरल्या डोळ्यान, भरल्या डोळ्यान, भरल्या डोळ्यान कधी पाहीन दुधावरची साय, तवा मले साईमंदी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामंदी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय. म्हणून म्हणतो आनंदानं भरावी तुझी वटी, म्हणून म्हणतो आनंदानं भरावी तुझी वटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझे पोटी. तुझ्या चरणी, तुझ्या चरणी, तुझ्या चरणी ठेवून माथा धराव तुझं पाय, तवा मले पायामंदी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामंदी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामंदी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय. तुम्हाला माझी कविता आवडली की नाही ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कविता आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून जर सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा, जेणेकरून पुढचे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हालाच पाहायला मिळतील. Thank you.